एकदा एका खेड्यात तीन मित्र होते, रामू, शामू आणि बाळू. ते तिघेही खूप मजेदार होते आणि नेहमीच काहीतरी मजेशीर शोधत असे. एक दिवस रामू म्हणाला, आपण एकदम मोठा व्यवसाय सुरू करूया. शामू आणि बाळू त्याच्या या कल्पनेतून उत्साही झाले. रामूने विचारलं, आम्ही काय करणार? बाळूने लगेच उत्तर दिलं, आपण पिझ्झा विकूया. त्या तिघांनी मिळून एक पिझ्झा दुकान सुरू केलं, पण त्यांना पिझ्झा बनवायला काहीच माहिती नव्हती. रामूने विचारलं, आपण इंटरनेटवरून पाहूया. त्यांनी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले आणि एक यशस्वी पिझ्झा बनवण्याचा निश्चय केला. पिझ्झा बनवण्यासाठी लागणारी सर्व साहित्य खरेदी केली आणि पिझ्झा बनवायला लागले. पण पिझ्झा ऐकला मस्त सुगंध, पण पिझ्झा वास मोठा विचित्र येत होता. शामूने थोडं चव पाहिलं आणि त्याला गालातले हसू आवरता आले नाही. हे काय आहे, पिझ्झा की भाजी? तो हसत हसत बोलला. रामू आणि बाळूने चव घेण्याचा प्रयत्न केला, पण दोघंही एकाएकी गोंधळले. अखेरकार त्यांनी ठरवलं की हे पिझ्झा त्यांना विकायचा नाही, तर खेड्यातल्या लोकांना गुड पिझ्झा म्हणून विकायचा. त्यांनी पिझ्झा मोठ्या उत्साहाने लोकांना विकायला लावला. खेड्यातील लोक त्यांच्या गुड पिझ्झाची चव सोडून पिझ्झा खाण्यात खूप मजा घेत होते. त्या दिवशी खूप हास्यविनोद झाला आणि तिघे मित्र एकत्र बसून त्यांच्या गुड पिझ्झा काय खाण्यातून आनंद घेत होते. त्यांच्या या गडबडीमुळे खेड्यातील लोकांना पुन्हा एकदा एकत्र बसण्याचं कारण मिळालं आणि तिघांची मित्रता आणखी दृढ झाली आणि असेच होत राहिली. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.